मंगळवेढा पोलिसांनी ताब्यात घेतल्या सतरा मोटारसायकली. मंगळवेढा प्रतिनिधी. घटस्थापनेच्या अनुषंगाने मंगळवेढा शहरात व परिसरात पेट्रोलिंग करीत असताना मंगळवेढा पोलीस ठाणेकडून एकूण सतरा मोटारसायकलीमध्ये मॉडिफिकेशन, विना नंबर प्लेट, विना कागदपत्रे असलेल्या मोटारसायकली ताब्यात घेण्यात आल्या होत्या. सदर मोटारसायकली धारकांवर प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्याकरिता प्रादेशिक परिवहन विभाग सोलापूर यांना पत्रव्यवहार करण्यात आला आहे. सदरची कारवाई पूर्ण होता सदरच्या मोटारसायकली मूळ मालकाच्या ताब्यात देण्याची तजवीज ठेवली आहे. दरम्यान सध्या सुरू असलेल्या नवरात्र उत्सवात पुन्हा अशा प्रकारच्या मोटारसायकली आढळून आल्यास प्रचलित कायद्यानुसार योग्य व कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांनी दिला आहे.